नमस्कार मित्रांनो, मी अनिल राठोड स्वागत करतो तुमचा आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज केंद्रीय अर्थसंकल्प दोन हजार चोवीस हा प्रदर्शित झाला. केंद्रीय वित्तमंत्री निर्मला सीतारामन यांनी हा अर्थसंकल्प सादर केला. मित्रांनो, शेतकरी वर्ग या शेतकरी वर्गाला या अर्थसंकल्पातून बऱ्याचशा आशा ह्या होत्या, मात्र यातील एकही आशा जी शेतकऱ्यांना मित्रांनो ती पूर्ण झाली नाही असे आपल्याला या अर्थसंकल्पातून वाटते. मुख्यत्वे जो कांदा उत्पादक शेतकरी आहे, कांदा उत्पादक शेतकऱ्यांची एकच मागणी होती की सरकारने जे निर्यात मूल्य आहे या हे निर्यात मूल्य कुठेतरी हटवलं पाहिजे किंवा निर्यात मूल्यात कुठेतरी कमी ही सरकारने केली पाहिजे, जेणेकरून कांदा उत्पादक शेतकऱ्यांना चांगला बाजारभाव हा मिळू शकेल. मात्र कांद्यावर या अर्थसंकल्पात कुठलीच घोषणा ही सरकारने केलेली नाहीये. त्यानंतर मित्रांनो, जे दोन मोठ्या मागण्या शेतकरी वर्गाच्या होत्या ते म्हणजे शेतकरी कर्जमाफीची. मात्र शेतकरी कर्जमाफीची ही कुठल्याच प्रकारची घोषणा या अर्थसंकल्पात शे-, सरकारने केलेली नाहीये. त्यानंतर मित्रांनो, जी तिसरी मागणी होती ती म्हणजे पी एम किसान योजनेच्या हप्त्यात वाढ ही सरकारने करावी अशी मागणी शेतकऱ्यांची होती. मात्र पी एम किसान योजनेच्या हप्त्यातही कुठल्याच प्रकारची वाढ हे सरकारने केलेली नाहीये. मित्रांनो, येणाऱ्या काही दिवसात विधानसभेच्या निवडणुका आहेत आणि या विधानसभेच्या निवडणुकीच्या तोंडावर जे राज्य सरकार आहे हे लाडकी बहीण योजना, लाडका भाऊ योजना आणि त्यानंतर अन्नपूर्णा योजना यासारख्या योजनांतून जो फटका सरकारला लोकसभेच्या निवडणुकीत बसला, या फटक्याचं डॅमेज कंट्रोल करण्याचा प्रयत्न हा सरकार करून पाहत आहे. मात्र सरकारने कितीही प्रयत्न केला तरी जो कांदा उत्पादक शेतकरी आहे किंवा सर्व शेतकरी वर्ग आहे याला मित्रांनो आशेवर ठेवून सरकार असा कुठलाच सरकारचा असा कुठलाच प्रयत्न हा यशस्वी होणार नाहीये. मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकऱ्यांची यावर्षी सर्वात जास्त निराशा ही झालेली आहे आणि याचाच फटका सरकारला लोकसभेच्या निवडणुकीत बसला. मात्र असंच जर काम पुढेही चालू राहिलं आणि कांदा उत्पादक शेतकऱ्यांविरुद्ध जर स-, सरकारने असेच मित्रांनो कांद्याचे भाव पाडण्याचे जे कारस्थान चालू ठेवले, निर्यात मूल्य जर मित्रांनो असंच ठेवलं तर येदा-, तर मित्रांनो येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीतही सरकारला याचा मोठ्या प्रमाणात फटका हा बसणार आहे. म्हणून मित्रांनो, सरकारने अर्थसंकल्पात जरी जाहीर केलं नाही तरी मित्रांनो येणाऱ्या काही काळात सरकारने कांद्यावरील निर्यात मूल्य हे त्वरित कमी करावं, अन्यथा याचा फटका सरकारला विधानसभेच्या निवडणुकीत बसेल, एवढं मित्रांनो नक्की. धन्यवाद.